आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आणि हा महत्वाचा कार्यक्रम आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण सोलापूर, पुणे, नगर, सांगली, कोल्हापूर या सर्व भागातील आज मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि गेल्या काही महिन्यापूर्वीच आपल्याला लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडून आलंय. महाविकास आघाडीचे अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये खासदार निवडून आलेत आणि त्याची नोंद घेऊन आणि भविष्यामध्ये चांगलं काम करण्यासाठी आज आपण सर्व इथं उपस्थित आहोत असं मला म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण आजचा हा मेळावा यांचा वाढदिवसाचाच आहे असं नव्हे, तर सर्व समतावादी लोकांनी एकत्र येऊन फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन आज आपण इथं एकत्र आला आहात, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि संसदमध्ये माझ्याबरोबर नेहमी भेटत असतात, त्यांना या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त केले पाहिजे, कारण त्यांनी एवढा मोठा चांगला आजचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि विशेष म्हणजे सर्वांना एकत्र एका प्लॅटफॉर्मवर, एका व्यासपीठावर एकत्र आणणं ही काही सोपी गोष्ट नाही. तर या सर्वांना एकत्र आणलं त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि एकंदरीतच आपल्याला सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.